राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या ठळक व झटपट बातम्या. मुख्यमंत्री लाडकी बहीणमुळे शेतकरी कर्जमाफीपासून दूर, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची स्पष्ट कबुली, भुजबळांवर टीका. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ असे आश्वासन महायुतीने दिलेले होते. मात्र लाडकी बहीण योजनेमुळे राज्याच्या तिजोरीवर थोडा ताण आलेला आहे अशी कबुली कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली. राज्याची आर्थिक स्थिती सुधारल्यानंतर चार सहा महिन्यांनी राज्य सरकार शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात निर्णय घेईल असे त्यांनी स्पष्ट केलेले आहे. दीड लाखांवर नवीन खाती, पोस्ट पेमेंट बँकमध्ये गर्दी, खात्यावरून एकशे पंचेचाळीस कोटी रुपये वाटप, लाडक्या बहिणींचे पोस्ट झाले लाडके. युरियाच्या तुटवड्याने गहू खुंटणार, लिंकिंगच्या सक्तीने दुकानदार धास्तावले, दुहेरी संकटामध्ये शेतकऱ्यांची कोंडी. रब्बी हंगामातील पिकांची वाढ जोमदार व्हावी यासाठी युरियाची गरज असताना शेतकऱ्यांना मिळानेसा झालेला आहे. कृत्रिम टंचाई निर्माण करण्याचा प्रयत्न होऊ लागल्याने शेतकरी वैतागलेला आहे. अकोला जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांनी केली कामाची पाहणी, चौतीस हजार घरकुल लाभार्थ्यांची नोंदणी सुरू. निवडणुकीतील आश्वासनाची पूर्तता कधी होणार, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफीची प्रतीक्षा. छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी कर्जमाफी योजना व महात्मा फुले कर्जमुक्ती योजना या दोन्ही कर्जमाफीसाठी बरेच शेतकरी पात्र असून सुद्धा त्यांची अद्यापपर्यंत कर्जमाफी झालेली नाही. त्यामुळे त्यांना पीक कर्जापासून वंचित राहावे लागत आहे. उर्वरित शेतकऱ्यांची लवकरात लवकर पूर्ण कर्जमाफी करावी अशा प्रकारची मागणी शेतकरी वर्गामधून केली जात आहे. प्रत्येक शेतकऱ्याने कमेंट करा की कर्जमाफी व्हायलाच पाहिजे आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आपली बातमी बघत आहात, तुमच्या जिल्ह्याचे नाव सुद्धा आम्हाला कमेंट करून सांगा. चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर अशा महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. प्रमुख सूत्रधार सुदर्शन घुले सांगळेसह तिघांना बेड्या, आंधळे मात्र निसटला. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण, बीड पोलिसांची कारवाई, आरोपींची संख्या आठ, एक फरार. यामध्ये तिघांची दोनदा केली वैद्यकीय तपासणी, तसेच सर्वांना पंधरा दिवसाची पोलीस कोठडी. आगर परिसरामध्ये रब्बी ज्वारी बहरली, हरभऱ्याचे क्षेत्र घटले, किमान जनावरांना चारा मिळण्याची शेतकऱ्यांना अपेक्षा. वैयक्तिक खातेदार सामायिक खातेदारांना सोयाबीनचे अनुदान मिळेना, सारकिनी परिसरातील चित्र, शेतकरी आर्थिक अडचणीमध्ये. सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये अनुदानासाठी संमतीपत्र व प्रतिज्ञापत्र देण्याची आवश्यकता असल्याचे कृषी विभागाकडून सांगण्यात आलेले होते. संमतीपत्र दिल्यावर रक्कम खात्यामध्ये जमा करण्यात येईल असेही सांगण्यात आलेले होते. त्यानुसार सामूहिक खातेदार शेतकऱ्यांनी सेतू केंद्रामार्फत संमतीपत्र व प्रतिज्ञापत्र कृषी सहाय्यकांकडे जमा केलेले होते. मात्र बरेच दिवस उलटून सुद्धा खातेदारांच्या खात्यामध्ये पैसे आलेलेच नाहीत. तुम्हाला सुद्धा ही रक्कम मिळालेली आहे का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. कृषी अवजारे वाटप गैरव्यवहार प्रकरणामध्ये कारवाईचे संकेत, कृषी विभागाच्या कक्ष अधिकाऱ्यांचे कृषी आयुक्तांना निर्देश. वाशिम जिल्हाधिकाऱ्यांच्या सूचना, भूजल पातळी वाढवण्यासाठी प्रत्येक गावातील शेतामध्ये जलतारा प्रकल्प योजनेसाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे काय असणार आहे बघा. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना सात बारा आठ आधार कार्ड, एम आर ई जीचे जॉब कार्ड आदी कागदपत्रे लागणार आहेत. भव्य महाकुंभमेळा पंचेचाळीस दिवस चालणार, जगभरातून येणार चाळीस कोटी भाविक.
शेती उत्पादनाच्या किमान दराला देशभरामध्ये मिळावी हमी, डल्लेवाल यांची मागणी. उपोषणाच्या चाळीसव्या दिवशी स्ट्रेचरवरून अकरा मिनिटे साधला संवाद. धुक्यामध्ये हरवला ताजमहल, दिल्लीला धुक्याने वेढले, रेल्वे विस्कळीत, दोनशेहून अधिक विमानांना विलंब. महाराष्ट्रामध्ये चिकनगुनियाचा फैलाव, रुग्णांची संख्या वाढली, नागपूरमध्ये सर्वाधिक संसर्ग, मुंबई दुसऱ्या क्रमांकावर. यंदा तिळाच्या लाडवाचा गोडवा महागणार, पिकाच्या उत्पादनामध्ये घट, दोनशे रुपये प्रति किलो दर. गावातल्या मालमत्तेलाही मिळणार प्रॉपर्टी कार्ड, बँकांचे कर्ज मिळण्यातील अडसर दूर, ड्रोन प्रणालीद्वारे झाली जमिनीची मोजणी. आता विद्यार्थ्यांना पोषण आहारात पंधराही दिवस वेगवेगळे पदार्थ, प्रधानमंत्री शालेय पोषण आहार योजना, शालेय पोषण आहार झाला चवदार. वाशिम जिल्हा परिषद महिला व बालकल्याण विभाग हतबल, पालकमंत्री नसल्याने विलंब, अंगणवाडी बांधकामाचे नियोजन झाले पण प्रशासकीय मान्यता मिळेना. योजनेची पडताळणी होणार, महिलांची धाकधूक वाढली, कुटुंबामध्ये चारचाकी गाडी आहे मग लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार का? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची पडताळणी केली जाणार आहे. यामध्ये अडीच लाखांपेक्षा अधिक उत्पन्न, चारचाकी वाहन असलेल्या महिलांना या योजनेमधून वगळले जाणार असल्याची चर्चा सुरू असून लाडक्या बहिणींची आता धाकधूक वाढलेली आहे. शासन निर्णयाचा फायदा स्पष्ट सूचना मिळाल्यानंतर होणार कार्यवाही. नाशिक जिल्ह्यातील एकशे सत्तावन्न शेतकऱ्यांना जमीन परत मिळण्याची आशा. अठरा पॉईंट सात लाख सदोष रोलेक्स फ्लॅक्स कंपनीची तीन पॉईंट वीस लाख मीटर बदलणार, स्मार्ट मीटर बसवण्याच्या हालचालींना पुन्हा सुरुवात. नागरिकांच्या विरोधानंतर घरगुती वीज ग्राहकांना स्मार्ट प्रीपेड मीटरपासून दूर ठेवण्याची घोषणा करण्यात आलेली होती. मात्र आता महावितरणने हे मीटर बसवण्याचा उपक्रम सुरू केलेला आहे. सदोष मीटरच्या जागी हे मीटर बसवले जातील असे कंपनीने सांगितलेले आहे. सदोष रोलेक्स आणि फ्लॅक्स कंपनीच्या मीटरच्या जागी स्मार्ट प्रीपेड मीटर बसवण्यात येणार आहेत. महावितरणने नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी या संदर्भामध्ये आदेश जाहीर केलेला आहे. शेतकऱ्यांचा वेळ पैसा वाचणार, फवारणीच्या ड्रोनला अनुदान. नाशिक जिल्ह्यामध्ये दोनच शेतकऱ्यांना लाभ, लाभार्थी वाढीसाठी शासनाकडून हवेत प्रयत्न. खतांच्या किमती वाढणार, शेत पिकून आम्ही काय खाणार, शेतकऱ्यांची मोठी लूट, वाढणाऱ्या कर्जाची परतफेड कशा प्रकारे करायची? आदिवासी विद्यार्थ्यांचे धरणे आंदोलन, कडाक्याच्या थंडीमध्ये रात्रंदिवस विद्यार्थी कार्यालयासमोर बसून जोरदार घोषणाबाजी. मत्स्य व्यावसायिकांच्या कर्ज प्रकरणांना बँकेकडून ब्रेक, कशी मिळेल चालना? बँकेकडून दीड लाखांऐवजी केवळ तीस हजार रुपये दिले जातात. तुम्ही ई चालन भरलं का? वाहन होणार जप्त. ई चलनाचे दोन कोटीवर थकीत, दंड वसुलीसाठी जनजागृती. शिक्षणाधिकाऱ्यांना निवेदन, आठ दिवसामध्ये प्रश्न मार्गी लावा. बीड जिल्ह्यामध्ये लाडके भाऊ पगारविना चारशे सत्तावीस ट्रेनिंग शिक्षकांचे मानधन अद्यापही थकलेलेच. सेलू कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती व सचिवांपुढे त्रिसदस्यीय समितीही हतबल, नऊ मुद्द्यांच्या माहितीस टाळाटाळ, समितीने केला अंतरिम अहवाल सादर. सव्वा तीन लाख मॅट्रिक टन ऊसाचे दीड महिन्यामध्ये झाले गाळप, परजिल्ह्यातील कारखानेही ऊसासाठी सक्रिय, गुळ कारखानेही गाळपात पुढे. शेतकऱ्यांनी ऊसाचे पाचट जाळू नये, कृषी विभागाने केले आवाहन.
कोणाचा सापावर पाय तर कोणाच्या उशाला साप, शेकडो जणांना दंश. सर्पदंश हलक्यात घेऊ नका, रुग्णालयामध्ये यशस्वी उपचार घेऊन बरे व्हा. निकषाची काटेकोर अंमलबजावणी, फेरपडताळणीच्या चर्चेने वाढली धास्ती, लाडक्या बहिणींच्या जीवाला घोर. बारदाण्याअभावी लातूर जिल्ह्यामध्ये हमीभाव केंद्रावरील सोयाबीन खरेदी आठ दिवसांपासून झाली ठप्प. शेतकऱ्यांची गैरसोय, शेतमाल घेऊन आलेल्या वाहनांचे भाडे, शेतकऱ्यांना मोठा भुर्दंड. लातूर जिल्हा मध्यवर्ती बँकेची आघाडी, वीस हजार शेतकऱ्यांना लाभ. शेतकऱ्यांसाठी राष्ट्रीय बँकेचा हात आखडता, रब्बी हंगामासाठी बेचाळीस टक्केच कर्ज वितरण. आर टी नोंदणीसाठी मुदतवाढ दिल्यानंतर वाढली संख्या, पंचवीस टक्के प्रवेशासाठी एकशे सहा शाळांनी केले रजिस्ट्रेशन. संतप्त शेतकऱ्याचा सोयाबीन खरेदी केंद्रासमोर आत्मदहनाचा प्रयत्न, खरेदीस होत असलेल्या विलंबाचा परिणाम मोठा अनर्थ टळला. पशुसंवर्धनमध्ये आदिवासींची क्लास वनची बत्तीस पदे रिक्त, केवळ बारा पदांचेच मागणीपत्र, जाहिरातींचा पत्ताच नाही. अमरावती जिल्ह्यामध्ये पारंपरिक पिकांकडेच कल, यंदा एकशे चौदा टक्के क्षेत्रामध्ये पेरणी, रब्बीमध्ये गहू हरभऱ्यांचे उच्चांकी क्षेत्र. पुरवठा विभागाची वेबसाईट दहा दिवसांपासून बंद, कामे खोळंबली. अन्न व पुरवठा विभागामध्ये चकरा मारून नागरिक वैतागले. डिसेंबर महिन्यामध्ये ई पॉस मशीनही बंद. पालांदुरातील शेतकऱ्यांचे तीन पॉईंट अठ्याहत्तर कोटींचे धानाचे चुकारे अडले, शेतकरी अडचणीमध्ये, व्यवहार झाले प्रभावित, उधारी कोणी देईना. आठ कोटी पंचवीस लाखाचा निधी प्राप्त, चंद्रपूर जिल्हा परिषदेला राबवता येणार धडक सिंचन कार्यक्रम. तब्बल चार वर्षांनी सुटला त्या तीनशे तीस विहिरींचा तिढा. श्रावणबाळ योजनेच्या महिलांना आता द्यावे लागणार शपथपत्र. लाडकी बहीण योजनेचा मोठा फटका, वृद्ध महिलांची तहसील कार्यालयामध्ये पायपीट, लाभ मिळतोय काय हे शासनानेच तपासावे. पीक पेरा नोंदणीची गती संथ, शेतकऱ्यांसह महसूल कर्मचाऱ्यांची उडते धावपळ. ॲप्लिकेशन म्हणते तुम्ही शेतापासून दूर, ई पीक पाहणीमध्ये शेतीमालक चिंतातूर. पूरग्रस्त शेतकऱ्यांना एकसष्ट कोटींची भरपाई, दिलासा, ई केवायसी करा, पात्र शेतकऱ्यांच्या याद्या झाल्या तयार. डीबीटी पोर्टलच्या सहाय्याने मदतीची रक्कम थेट लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा केली जात आहे. त्यासाठी बँक खाते सुरू असणे आवश्यक आहे. काही शेतकऱ्यांचे बँक खाते बंद असतात, अशावेळी त्यांना केवायसी करावी लागते. ज्यांचे यादीत नाव आहे मात्र ज्यांचे पैसे आलेले नाहीत त्यांनी बँकेत जाऊन ई केवायसी करणे गरजेचे आहे. काय सांगता, तब्बल तीन हजार आठशे पन्नास हेक्टरमध्ये मका. गोंदिया जिल्ह्यातील शेतकरी झाला प्रयोगशील. सर्वसाधारण क्षेत्र फक्त तीनशे चाळीस पॉईंट अठ्ठावन्न हेक्टर. वर्षामध्ये रेशन हवे की नाही? सावधान, रेशन कार्डला मोबाईल लिंक नसल्यास धान्य पुरवठा होणार बंद. आर्थिक दुष्टचक्रामुळे ब्रेक, मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत योजना पूर्ण होण्याची शक्यता कमीच, जलजीवनच व्हेंटिलेटरवर. उद्योगपतींसाठी उदार असणारे शासन कापूस उत्पादकांसाठी इतके क्रूर का? हमीभावाचा केवळ दिखावा, शेतकऱ्यांचा संतप्त सवाल. प्रति क्विंटल सात हजार पाचशे एकवीस रुपयांचा भाव. शेतकऱ्यांना लागली कर्जमाफीची आतुरता, पिकवलेला माल घरात, शेतीमाल मातीमोल भावामध्ये विक्री.
पोलीस पाटलांच्या मानधनाला केवायसी प्रक्रियेचा अडथळा, प्रवास भत्ता मिळेना, तीन महिन्यांपासून लागली प्रतीक्षा. ज्येष्ठांसाठी असलेल्या योजनांची अट शिथिल करण्याची मागणी, शासनाला निराधार लाडके नाहीत काय? अश्विनी सोनवणे झिरंगे मुद्रांकाची टंचाई असल्याच्या नागरिकांच्या तक्रारी, मुद्रांकासाठी जास्त पैसे घेतल्यास कारवाई होणार. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.